राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या आता लवकरच जाहीर होणार आहेत. साधारणपणे पावसाळा संपला की या महापालिका निवडणुका होतील असं वाटतंय किंवा तशी एक शक्यता आहे आणि त्यामुळंच आता सगळेच पक्ष हे या निवडणुकींच्या तयारीला लागलेले आहेत. दौरे, गाठीभेटी, निवडणुकांची रणनीती अशा गोष्टींना आता वेग आला आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढवतील असे तर्क सुद्धा लावले जात आहेत. वोट विकली वाईबचा एक सर खाजगी सर्वे करण्यात आला होता आणि या सर्वेनुसार भाजप या निवडणुकीत आघाडीवर आहे, पण उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुद्धा भाजपला कडवी टक्कर देणार आहे असं सांगण्यात येत आहे. सध्या नागरी व्यवस्थेविरुद्ध एकूणच असंतोषाची लाट ही दिसून येत आहे. सर्वेक्षणामधून जे निष्कर्ष काढले गेलेत त्यावरून मुंबईकरांमध्ये सध्या असंतोषाची भावना ही अजून वाढत असल्याचं कळतंय. केवळ निवडून आलेल्या नगरसेवकाकडून विकास कामं रखडली आहेत असं नाही, तर नगरसेवकांच्या दीर्घकाळ अनुपस्थित राहण्यामुळं आणि त्यानंतर महापालिकेवर दोन वर्षाहून अधिक काळ प्रशासक आहेत, त्यामुळं त्या प्रशासकांनी सुद्धा ज्या पद्धतीने कारभार चालवला पाहिजे त्या पद्धतीने तो चालवला गेला नाही, त्यामुळे सुद्धा असंतोषाची भावना आता जनतेमध्ये दिसून येते. अनेक नागरिकांनी दुर्लक्षित विकास कामं आणि कार्यक्षम अकार्यक्षम नागरिक रचना यावर बोलताना लक्ष वेधलं. सर्वे दरम्यान नागरिकांशी संवाद साधला गेला होता, तेव्हा या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? रस्ते, गटारं, पाणी या रोजच्या समस्यांवर उपाय काय, असाही प्रश्न नागरिकांनी विचारला. काही जण म्हणाले की आम्ही आमच्या समस्यांसाठी नगरसेवकांशी थेट संपर्क साधू शकत होतो, पण आता प्रशासक आहेत, त्यामुळं आता आम्ही आमच्या समस्या घेऊन कोणाकडे जायचं? मुंबईत भाजप विकास प्रथम अशी थीम घेऊन पुढे ही थीम पुढे नेईल किंवा समोर आणेल, कारण भाजपचा त्यांच्या मजबूत पक्ष संघटनेवर आणि राज्य तसंच केंद्र अशा दोन्ही ठिकाणी सरकारच्या समन्वयावर पूर्ण अवलंबून आहे. सर्वेमधून असे दिसून येतं की ही लढाई, ही निवडणूक एकतर्फी तर अजिबात होणार नाही. सर्वेक्षणातून ठाकरे ब्रँडचा मजबूत ट्रेंड दिसून आलेला आहे. आडनावाचं वजन, आदित्य ठाकरे यांचा मोठा जनसंपर्क आणि उद्धव ठाकरे यांनी तळागाळातील लोकांशी साधलेला सातत्यपूर्ण संबंध यामुळं उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना भाजपला कडवं आव्हान देणार आहे हे नक्की. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.